नमस्कार, मी seema Patil, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत chicken dalia. One pot meal या सिरीजमधली आपली आजची डिश एकदम हटके आहे, करायला एकदम सोपी आणि एकदम चविष्ट, भरपूर प्रोटीन्स भरपूर fibers असलेली आजची आपली डिश आहे चिकन दलिया. चिकन दलिया करण्यासाठी मी हे पाव किलो चिकन घेतलेलं आहे. हे चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे विथ बोन आहे माझं चिकन. हिंग, मीठ, लाल तिखट, गरम मसाला, धणा पावडर, हळद वापरणार आहे. एक बटाटा मी मोठा तुक तुकडे करून घेतलेले ते वापरणार आहे. दोन मीडियम ब टोमॅटो त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. दोन चमचे दही वापरणार आहे, लिंबू वापरणार आहे. हे मी दोन चमचे तूप घेतले आणि दोन चमचे तेल घेतले, मी मिश्र करून घेतले आणि ते मी वापरणार आहे. आले लसूणची पेस्ट आहे, बिर्याणी मसाला आहे, खडा मसाला आहे, काजू वापरणार आहे. आणि आपण चिकन दलिया म्हणजे दलियाचं करणार आहोत म्हणून एक वाटी मी दलिया घेतलेला आहे. तीन मध्यम आकाराचे कांदे मी उभे उभे चिरून घेतलेले आहेत. सुरुवात करूया, चिकन दलिया करायला सुरुवात करूया आपण. मी कढईखाली गॅस पेटवते आणि मी एक वाटी दलिया घेतला आहे म्हणून त्याच्या तिप्पट म्हणजे तीन वाटी मी पाणी तिकडे त्या गॅसवरती दुसऱ्या गॅसवरती तापत ठेवलेलं आहे. गरम पाणी वापरणार आपण, थंड वापरायचं नाही आहे. कढई तापली की आपण तेल टाकणार आहोत. तेल आणि तूप मिश्रित आहे हे. तेल तापलं की आपण पाव चमचा हिंग टाकूया. गॅस मिडियम ठेवूया आणि खडा मसाला टाकूया. मी तीन वेलची घेतली आहे, एक दालचिनी घेतली आहे तुकडा, छो छोटा तुकडा, दोन मिरी आणि दोन लवंगा घेतलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये आलं लसूण घेऊया. हा मी ठेचून घेतलेला आहे आलं आणि लसूण, एक चमचा आहे तो. आपलं पाणी तापलेलं आहे. मी आता इकडचा गॅस घालवते आहे. लसूण थोडा सोनेरी झाला आहे. आता आपण कांदा घेऊया आणि कांदा टाकूया. कांदा मी उभा चिरून घेतला आहे. आपण बिर्याणी करणार आहोत म्हणजे साधारण दलियाची, म्हणून मी उभा चिरून घेतला आहे कांदा. कांदा चांगला सोनेरी होऊ दे. कांदा जरा सोनेरी झाला आहे आपला आता. तर आता त्याच्यावरती आपण बारीक चिरलेलं आपण हे टोमॅटो टाकूया. टोमॅटो छान अगदी मऊ झालं पाहिजे आपलं.
ही रेसिपी एकदम झटपट होते आणि चॅनलला जर अजूनपर्यंत कोणी सब सबस्क्राईब केलं नसेल तर जरा सबस्क्राईब करा. टोमॅटो जर आता आपला मऊ झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोरडे मसाले घालूया. प्रथम मी अर्धा चमचा हळद टाकते, धणा पावडर टाकते अर्धा चमचा, गरम मसाला आहे तोही अर्धा चमचा टाकते, लाल तिखट आहे हे लाल तिखट अर्धा चमचा टाकते आहे आणि हा एक चमचा मी हा बिर्याणी मसाला घेतला आहे तोही मी टाकते. गॅस मीडियम ठेवूया आपण. अर्धा चमचा मीठ टाकते त्याच्यामध्ये. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आता या फोडणीमध्ये आपण हे बटाटा जो कापून घेतलेला आहे तो टाकते मी आणि आपण थोडे काजू घेतलेले आहेत ते काजूही टाकूया आपण. आता काय करूया आपण, ही फोडणी तर आपली झालेली आहे, मसाले पण टाकून झालेले आहेत, मीठ टाकून झालेले आहे. आता आपण जे दलिया घेतलेला आहे एक वाटी तो टाकूया. दलियाला आपली छान फोडणी लागायला पाहिजे म्हणून जरा ढवळून घेऊया. आणि आपण हे चिकन घेतलेलं आहे, विथ बोन आहे माझं, बोन विथ बोन आहे म्हणजे बोनलेस नाही आहे, ते टाकूया. त्यालाही फोडणी छान लागली पाहिजे म्हणून जरा ढवळून घेऊया. ही डिश फटाफट होते, जास्त वेळ लागत नाही. आता एक दोन मिनटं फक्त आपण झाकून ठेवूया आणि मग आपण पाणी घालणार आहोत त्याच्यामध्ये. दोन मिनटं झाकून ठेवूया, मग त्याला फोडणी छान लागेल. दोन मिनटं झाले, झाकण काढूया आता आपण. आणि आता मी एक मिनिट मिनिटासाठी गॅस घालवते आहे आणि आपण हे दही घेतलेलं आहे, दोन चमचे मी दही याच्यामध्ये घालते. जर आपण गॅस मोठा असताना जर दही घातलं ना तर ते दही फाटतं, म्हणून गॅस मी बंद केलेला आहे एक मिनिटासाठी. आणि मग आपण हे ढवळून घेऊया छान आणि मग मी परत गॅस लावणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे मेजर केलेलं गरम पाणी आहे ना, गरम पाणी मी एक वाटी माझं दलिया होतं म्हणून मी तीन वाटी मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. तर हे गरम पाणी मी आता ह्याच्यामध्ये टाकते आहे पूर्ण.
आता आपण गॅस लावणार आहोत परत. गॅस मध्यम ठेवते मी, मध्यम आणि स्लोच्या मध्ये ठेवायचा आहे गॅस. आणि आपण हे साधारण दहा मिनिटं शिजवून घेणार आहोत. एक दहा मिनिटं शिजवून घेणार आहोत. त्याच्या आधी मी हे अर्ध लिंबू घेतलेलं आहे, हे लिंबू मी ह्याच्यामध्ये पिळते. आणि आता दहा मिनिटं आपण झाकून स्लो आणि मध्यम याच्यामध्ये गॅस ठेवून शिजवून घेणार आहोत. दहा बारा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. चिकन दलिया आपलं तयार झालेलं आहे. चिकन दलियाचा सुवास सगळ्या घरभर पसरलेला आहे. आपलं चिकन पण छान शिजलेलं आहे. एक दोन मिनिटं झाकून ठेवूया आणि मग आपण सर्व करूया. झाकून ठेवूया. मी गॅस आता घालवते. चिकन दलिया आपलं तयार आहे, सर्व करूया आता. हे साजूक तूप थोडंसं टाकते मी, एक चमचाभर. त्याचा स्वाद एकदम छान येतो बिर्याणीला. वरून थोडी कोथिंबीर टाकूया.
चिकन दलियाची आपली डिश ही तयार आहे. एकदम सोपी आणि तेवढी चविश चविष्ट आणि एकदम पौष्टिक. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा. आणि तुम्हाला आणखीन एक आठवण करून द्यायची होती, वीस डिसेंबर जवळ येत चाललेलं आहे. वीस डिसेंबरला आम्ही पुरणपोळ्या करणार आहोत. कोणाला पुरणपोळ्या हव्या असतील तर माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवरती sugran seema या अकाउंटवरती तुम्ही डायरेक्ट मेसेज करू शकता. माझा हिंदी एक चॅनल आहे, त्याचं नावही sugran seema हिंदी असं आहे. त्या चॅनललाही तुम्ही भेट देऊ शकता आणि सबस्क्राईबसुद्धा करू शकता. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत नमस्कार.